मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
मान्सूनच्या आगमनामुळे शेतकरी शेतीच्या तयारीला लागला आहे. लवकरच पेरणी सुरू करण्याच्या तयारीत आहे. शेतकऱ्यांनी पुरेसा पाऊस झाल्याशिवाय पेरणीसाठी घाई करू नये, असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी ढगे साहेब यांनी केलंय. आपल्या प्रत्येक भागामध्ये शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. सध्या जिल्ह्यात जूनच्या सरासरीत पन्नास टक्के पाऊस झालेला आहे. शंभर मिलीमीटर पाऊस झाल्यास जमिनीमध्ये ओलावा तयार होणार, ज्यामुळे बीज अंकुरण्यासाठी मदत होईल. त्यासाठी शेतकरी बांधवांना पेरणीसाठी घाई करू नका, पुरेसा पाऊस झाला की पेरणीला सुरुवात करा, असे जिल्हा कृषी अधिकारी यांनी सांगितलं. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सात लाख पस्तीस हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप पिकाच्या पेरणीचे नियोजन केले आहे. यामध्ये प्रमुख पिके हे कापूस, सोयाबीन आणि तूर हे आहे. सोयाबीनचे चार लाख हेक्टर क्षेत्र, कापसाचे एक लाख अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर क्षेत्र आणि तूर पंच्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणीचे नियोजन आहे. या पेरणीसाठी लागणारे बियाणे आणि खत पुरवठा हा जिल्ह्यात पुरेसा आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही एका विशिष्ट खताची मागणी न करता बाजारात असलेले सर्वच बियाणे आणि खते दर्जेदार आहे. सर्वच प्रकारचे बियाणे, खते आणि आधुनिक हे वापरणे आवश्यक आहे.
आज रोजी जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागात कापसाची पेरणी ही ज्या ठिकाणी संरक्षण सिंचनाची सोय आहे अशा भागामध्ये कापसाची पेरणी केलेली आहे. शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेले चार तालुके आहे, त्या भागामध्ये सोयाबीनची पेरणी झालेली आहे.
पण बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण सात लाख पस्तीस हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर खरीप पेरणीचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यापैकी प्रमुख पिकं जी आहेत आपल्याकडं ती सोयाबीन, कापूस आणि तूर ही आहेत. सोयाबीनचं साधारणतः चार लाख हेक्टर इतकं क्षेत्र, कापसाचं एक लाख अठ्ठ्याण्णव हजार क्षेत्र आणि तूर पंच्याऐंशी हजार हेक्टर इतक्या क्षेत्रावर पेरणीचं नियोजन आहे. आणि या सर्व पेरणीसाठी लागणारं बियाणं आणि खतं याचा पुरेसा साठा तो जिल्ह्यामध्ये आपण करून ठेवलेला आहे. शेतकऱ्यांनी कुठल्याही एका विशिष्ट वाणाचं किंवा एका विशिष्ट खताची मागणी न करता बाजारात सर्वच खतं आणि बियाणं ही दर्जेदार असल्यामुळं सर्वच प्रकारच्या खतं किंवा बियाणे किंवा आधुनिक जी आहेत ती वापरणं आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये आजपर्यंत सरासरीच्या जूनच्या सरासरीच्या पन्नास टक्के इतका पाऊस झालेला आहे. शंभर मिलीमीटर पाऊस आपल्या गावात किंवा आपल्या महसूल मंडळात झाल्याशिवाय शेतकरी बांधवांनी पेरणीसाठी जाऊ नये, जेणेकरून जमिनीमध्ये दोन ते तीन इंचाचा ओलावा निर्माण होऊन ते बीज अंकुरण्यासाठी त्याची मदत होईल. त्यामुळं घाई न करता पुरेसा पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी. आज रोजी जिल्ह्यामध्ये काही ठराविक भागामध्ये कापसाची पेरणी जी आहे, ज्या ठिकाणी संरक्षित सिंचनाची सोय आहे अशा ठिकाणी शेतकरी बांधवांनी कापसाचीही पेरणी केलेली आहे. आणि शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेले चार तालुके आहेत, त्या तालुक्यामध्ये सुद्धा शेतकरी बांधवांनी आता सोयाबीनच्या पेरणीची सुरुवात केलेली आहे.
सर्वात पहिला असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅगसुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.